सोलापूरच्या शैक्षणिक विश्वात नावाजलेल्या श्री सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेत शनिवारी सकाळी 11 वाजता 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. हा उपक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका गीता चिकमणी यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पार पडला. याप्रसंगी शाळेतील पहिली ते सातवीमधील 800 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून योगासनाची प्रात्यक्षिके सादर केली. सदर उपक्रमाप्रसंगी पतंजली योग समितीच्या प्रशिक्षिका रंजनी औसेकर व सहकारी प्रशिक्षिका पौर्णिमा तोट्टद, चंद्रकला कावरा, जयश्री वाडकर, दीपा पवार, शिवलीला मणुरे यांनी योगाचे मानवी जीवनातील महत्त्व पटवून सांगितले. विद्यार्थ्यांनी आपल्या सुखमय जीवनासाठी योगाचा अंगीकार करावा, असे आवाहन योग प्रशिक्षिका पौर्णिमा तोट्टद यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
700 ते 800 विद्यार्थी आपलं योगा कार्यक्रमामध्ये सहभागी होतं. त्याच्यामध्ये मुलं पण होते, मुली पण होते, शिक्षिका आणि शिक्षक वर्ग पण त्याच्यामध्ये सहभागी होता. आणि आम्ही असं पतंजलीचं द्वारे सगळीकडे योग आणि प्राणायामचा प्रसार आणि प्रचार करत असतात. असं करत करत यावर्षी आम्हाला श्री सिद्धेश्वर बालक मंदिरमध्ये सौ चिकमनी मॅडम यांच्याकडून आम्हाला बोलावण्यात आले होते त्या योगा प्रशिक्षणासाठी आणि इथं येऊन आपल्याला खूप आनंद वाटला. त्याच्याबद्दल श्री सिद्धेश्वर बालक मंदिर पूर्ण त्यांच्या शिक्षक वर्ग, हेड मॅडम आणि जे कोणी इथं आहे सर्वांचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.
रोज सकाळी योगासने केल्यास शरीरासोबतच मन देखील ताजेतवाने राहण्यास मदत होते. आपल्या यशस्वी जीवनाकरिता विद्यार्थ्यांनी योग करण्याचा संकल्प करावा, असे आवाहन श्री सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका गीता चिकमणी यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
11वा आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पतंजली योगपीठाचे सर्व समन्वयक आणि प्रशिक्षक आमच्या शाळेत येऊन आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना, इयत्ता पहिली ते सातवीच्या जवळजवळ 800 विद्यार्थ्यांना योग प्रशिक्षण आज दिलेलं आहे आणि योगाचं जे काही महत्त्व आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. या योगामध्ये सूक्ष्म व्यायाम, आणि योगासनं आणि प्राणायाम अतिशय व्यवस्थितरित्या मॅडमनी मार्गदर्शन केलेले आहे. यामध्ये औसेकर मॅडम आणि तोटद मॅडम यांचे मी खूप खूप आभार मानते आणि सर्व विद्यार्थ्यांना आणि सर्व शिक्षकांना योग दिनानिमित्त शुभेच्छा देते. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सांस्कृतिक विभाग प्रमुख विजयालक्ष्मी आमणे यांनी, तर परिचय रेणुका वाघमोडे यांनी, तर आभार प्रदर्शन अन्नपूर्णा सिडगिद्दी यांनी केले.